जर तांदळाची किंमत पंचवीस टक्क्याने वाढवली तर खर्च वाढू नये यासाठी तांदळाचा वापर किती टक्के कमी करावा लागेल? बघा, हा प्रश्न सोडवण्याची एकदम सोपी ट्रिक आहे. बघा, शंभर गुणिले टक्के भागिले शंभर अधिक टक्के. जर इथं वाढ हा शब्द आला असेल तर आपण खाली भागाकारामध्ये बेरीज घ्यायचं, आणि जर इथं कमी हा शब्द आला असेल किंवा घट हा शब्द आला असेल तर इथं वजाबाकी घ्यायचं. आता सूत्रामध्ये किमती टाकूया. शंभर गुणिले पंचवीस टक्के भागिले शंभर अधिक पंचवीस टक्के. बघा, शंभर गुणिले पंचवीस भागिले एकशे पंचवीस, शंभर अधिक पंचवीस एकशे पंचवीस झाले. आता पंचवीसने एकशे पंचवीसला भाग जातो. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्याचा भाग बसला, म्हणजे उत्तर आले वीस टक्के. म्हणजे जर तांदळाची किंमत पंचवीस टक्क्याने वाढवली तर खर्च वाढू नये म्हणून तांदळाचा वापर वीस टक्क्याने कमी करावा लागेल, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.